आज या ठिकाणी आपल्या माढा तालुक्याचे नेते संजय बाबा कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरदचंद्र पवार या पक्षामध्ये येणाऱ्या शुक्रवारी पाच तारखेला जयंत पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. त्यांच्यासोबत संजय बाबा कोकाटे हे माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख होते. त्यांच्यासोबत आमचे टकले सरपंच हे विधानसभा प्रमुख होते. त्याचबरोबर विनोद पाटील सर हे जिल्हा प्रमुख होते. आज बाबाबरोबर यांचा सुद्धा या ठिकाणी जयंत पाटील साहेबांसोबत प्रवेश होणार आहे. खरं तर संजय बाबा कोकाटे यांनी गेली विधानसभा या माढा विधानसभा लढवली होती. संजय बाबा कोकाटेंचं राजकारण ही गेली मी पंचवीस तीस वर्ष झालं बघतोय. आज बाबांनी गेल्या विधानसभेमध्ये सुद्धा एक चांगलं मतदान या शहात्तर हजार मतदान बाबांनी माढा विधानसभा मतदारसंघात मिळवलं होतं आणि बाबांच्या पाठीमागे युवकांची फौज एक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. आणि येणाऱ्या लोकसभे निवडणुकीमध्ये आदरणीय संजय बाबा कोकाटे यांनी जो निर्णय घेतला त्याचा आम्हाला आमच्या पक्षाला येणाऱ्या लोकसभेसाठी नक्कीच फायदा होणार आहे. आज मी बाबा व त्यांच्या सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशानुसार या पक्षाचे निरीक्षक शेखरजी माने साहेब यांनी मला कळवलं की आपल्याला संजय बाबा कोकाटे यांना पाच तारखेला शुक्रवारी आपल्याला संप मुंबईमध्ये प्रदेश कार्यालयामध्ये प्रवेश द्यायचा आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही बाबांबरोबर त्या ठिकाणी उपस्थित राहा. आज बाबा आज आमच्या माढा लोकसभेसाठी येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीसाठी शंभर टक्के फायदा होणार आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. कारण बाबाला या तालुक तालुक्यामध्ये मानणारा युवक
असतो की विरोधी पक्षातून लोक सत्तेकडे जात असतात. मी कधीही सत्तेत प्रवेश केला नाही. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता, त्याही वेळेस केंद्रात राज्यात कुठेही सत्ता नव्हती. शिवसेनेचा उमेदवार झाला त्यावेळेसही शिवसेनेचा मुख्यमंत्री नव्हता. शिंदे साहेबांच्या पहिल्याच दिवशी बरोबर गेलो, त्याही दिवशी शिंदे साहेब मुख्यमंत्री नव्हते. आणि आजही मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय, तिथेही त्या ठिकाणी सत्ता नाही.
खरं तर आपल्या तालुक्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून एका कुटुंबाची सत्ता आहे आणि या सत्तेचा उन्माद कसा चाललाय हे आपण सगळेजण उघड्या डोळ्यांनी बघत आहात. लोकांचे शेअर्स घ्यायचे, त्याच्यावरती संस्था उभा करायच्या, लोकांच्या नावावरती कर्ज काढायचे, त्याच्यावरती संस्था चालवायच्या आणि हे सगळं स्वतःच्या प्रपंच केल्याप्रमाणे करायच्या आणि जनतेला मात्र आम्ही विकास केलाय असा दाखवायचा. यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये हा तालुका अडकलाय आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचाराच्या अनेक तक्रारी केलेल्या असताना सुद्धा त्यांना एक आमदारकीचं कवच आहे. आणि माझ्या राजकारणाचा पाया आहे की ज्या ठिकाणी बबनराव शिंदे असतील त्यांच्या विरोधामध्ये आपण थांबायचं, कारण जर त्यांच्याबरोबर आम्ही थांबून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला असता तर समाजामध्ये आमची प्रतिमा राहिली नसती. आणि म्हणून आज मी ज्यावेळेस तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, स-, संघटन निरीक्षक असतील, या सगळ्यांशी ज्यावेळेस काल चर्चा केली त्यावेळेस त्यांनी रात्रीच मला सांगितले की तुम्हाला प्रदेशला यायचंय आणि प्रदेशला शुक्रवारी दुपारी एक वाजता तुमचा प्रवेश आहे. माझ्याबरोबर नेहमीच असणार आहे आमचे सहकारी मित्र रामभाऊजी टकले असतील, विनोदजी पाटील असतील, ही सुद्धा राजीनामा देताना सुद्धा ही मंडळी माझ्याबरोबर होती. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की ह्या दोघांचाही कुणाचा कुठलाही राजकारण्याशी संबंधित व्यवसाय नाही, ना यांची ठेकेदारी आहे ना गुत्तेदारी, काय कुठलाही ह्या दोघांचा सुद्धा काही प्रकार नाही. आणि आजच्या काळामध्ये जो माणूस मोकळा आहे तोच माणूस इकडं तिकडं जाऊ शकतो, अन्यथा ज्याच्या पाठीमागे असं काहीतरी केलेलं असतं अशा माणसांना दहा वेळा विचार करायला लागतो. आता ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुतारीच्या चिन्हावरती जो कोणी उमेदवार येईल त्या उमेदवाराला या माढा विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान कसं देता येईल याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की गेल्या लोकसभेच्या वेळेस मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो आणि या तालुक्यामध्ये या निंबाळकरांना खासदार करण्यासाठी मी रक्ताचं पाणी केलं होतं. आणि आता ह्या वेळेस या खासदार परत होणार नाही ह्यासाठी रक्ताचं पाणी करणार आहे, एवढंच तुम्हाला सांगतो.
निंबाळकरला तुम्ही दादाकडे गेलं म्हणून सोडलं का ते त- विकास काम करणार म्हणून निंबाळकरला सोडलं?
नाही, दादाकडे गेलं हा विषय नाही. मी माझ्या राजीनाम्यामध्ये मी काय सांगितलं होतं की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं माझं काम भारतीय जनता पार्टीने करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं केलं नाही. मित्र पक्षाचे आमदार पाडायचे आणि विठ्ठल विजय शुगरमध्ये तीस खोक्यांची सेटलमेंट झाली होती. आपल्या जिल्ह्यातले बापू त्यांनी ते काही पार्टी फंड असेल काय असेल त्या पद्धतीनं त्यांनी शेवटपर्यंत बबनराव शिंदेंना पक्षात घेऊन भाजपची उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला. आपण उभा असताना जर एखादा पक्ष आपलं काम करत नसेल तर त्या पक्षाचं आपण काम करण्यापेक्षा इतकी मजबुरी असेल तर घरी बसावं आणि स्वाभिमानानं राहावं, हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे उमेदवार भारतीय जनता पार्टीचा कोण आहे याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आणि राहिला विषय निंबाळकरांचा, निंबाळकर कोण हे आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी पळालोच नव्हतो, आम्ही संजय मामांना पाडण्यासाठी पळालो होतो आणि त्याच्यामधनं ही नाजायज अपत्य झालेलं होतं. ते कसं वागायचं त्याच्याशी आमची कुठलीही तक्रार नाही. ज्या गोष्टीचं आम्हाला समाधान पाहिजे होतं ते आम्हाला मिळालं. नंतर ते कुठे गेले काय गेले तो त्यांना भाग आहे. पण मी तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यामध्ये मी दोन माणसं बघितली. एक सदाभाऊ खोत, ज्यांना डोक्यावर घेतलं, त्यांनी प्रस्थापितांशी हात मिळवणी केल्यानंतर त्यांना आज काय अवस्था आहे, आणि दुसरे गृहस्थ आपले खासदार ज्यांना प्रस्थापितांना विरोध करताय म्हणून या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या सामान्य जनतेने डोक्यावर घेतलं. आणि ज्या वेळेस त्यांनी काल परवा मी कुठंतरी ऐकलं की त्यांनी सांगितले की निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा आम्ही एकामेकाला विचारत होतो, हा माणूस कसा आहे, तो माणूस कसा आहे, ह्या माणसाने गेलता का. त्यावेळेस माझ्या समोर एका माणसानं, त्याचं नाव सांगणार नाही, त्यांनी दोन्ही हाताने असं वाजवून तोंडात मारून घेतलं की आपण आपल्या तालुक्यातल्या माणसाला ह्या माणसाचा ऐकून किती विरोध केला होता आणि ही त्यावेळेस सुद्धा त्यांच्या बरोबरच होता. तर ही त्यांची अवस्था आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल नाराजी, धनगर आरक्षण, मराठा आरक्षण दिलं नाही ते तर आहेच, परंतु सामान्य जनतेची फसवणूक झाली ही भावना असल्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये प्रकर्षानं करमाळा माढा विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठी नाराजी ही या विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीवर विरोधात आहे. आणि त्याचाच परिणाम तुम्हाला दिसेल की न भूतो न भविष्य. आम्हाला आकडे सांगायची सवय, दोन लाखाचं लीड, तीन लाखाचं लीड, ती म्हणते ह्यालाच मिळालं नाही लीड आणि दुसऱ्याला कुठलं द्यायचं. पण तुम्हाला चार जूनला दिसेल की माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारीला आश्चर्यकारक लीड असेल.
अ, येणारी लो विधानसभा जी आहे त्या पार्श्वभूमीवरती आपण राष्ट्रवादी प्रवेश राष्ट्रवादी प्रवेश केला असं असं म्हण- काय असं मत असेल?
काय उमेदवाराचं आश्वासन वगैरे?
मी ताकाला जायचं आणि गाडगल लपवायच्यातला मी नाही.
उमेदवारीचं आश्वासन.
मी काय तुकाराम महाराज नाही घरचे पैसे खर्च करून राजकारणात तुमची सेवा करायला.
हम्म.
मला पण आमदार व्हायचे, मला पण विधानसभा लढवायची आणि मला जे सोयीस्कर असेल, जे माझे विरोधक जर त्या पक्षात असतील तर शंभर टक्के मला तिथं संधी नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला लढवायची तर आहेच की, लढवायची नाही कसं काय?
हम्म.
मी काय आता मला उगाचच वाटलं म्हणून आलो काय समाजसेवा करायला? कोणच करत नाही, त्यामुळे मी पण करणार नाही.
हम्म.
माझी पण इच्छा आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी उमेदवारी दिली म्हणून इकडं आलोय किंवा देणार आहेत म्हणून आलोय.
हम्म.
आजकाल कुठलेही पक्ष वशिल्यावर उमेदवारी देत नाहीत. अनेक सर्वे करतात, सर्वेमध्ये ज्याचं नाव आहे त्याच्या मागे लागून त्याला देतात. सर्वेमध्ये नाव आणण्यासाठी जे काय करावं लागेल ते मला करावंच लागेल. माझं नाही नाव आलं तरी मी कशाला दुसऱ्याला आडवं येतो? पण जर प्रत्येक माणसाला जर इच्छा अपेक्षा त्याची काय नसेल तर तो कशाला माणूस राजकारणात राहील? प्रत्येकाला असली पाहिजे. कोणाला सरपंच, कोणाला जिल्हा परिषद सदस्य, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार, खासदार, खासदार असणारा मंत्री, हे सगळ्याच्या अपेक्षा असतातच ना.
नाही, अपेक्षा नाही, आश्वासन काय दिलंय का असं?
आश्वासन.
नाही, मला मी आश्वासनाला मी सांगितलं ना तुम्हाला की मला आज आश्वासन दिलं आणि उद्याच्याला जर सर्वेतच माझं नाही नाव आलं तर त्या आश्वासनाचं खरं धरायचं का चालू सर्वे खरा धरायचा?
हम्म.
मला निवडणूक लढवायची, मला स्पेस दिसतोय, त्या स्पेसचा मग वापर माझ्यासाठी कसा करायचा हे माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे, ते मी स्वीकारले. उद्या माझ्यापेक्षा समजा दुसऱ्या कोणाचा भाऊ अवधूभाऊचंच नाव आलं तर मी कशाला अवधूभाऊच्या पा भाऊच्या पायात पाय घालायचं? मी त्यांच्या मागे जाणार. बबनराव शिंदेचा पराभव हे माझं प्रथम टार्गेट आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या तालुक्यातल्या अनेक विरोधकांना संपवायचं काम त्यांनी केलं. माझ्यावर सुद्धा चारित्र्य हनन करण्याचा, या वेश्या व्यवसायाच्या केस करण्याचा आटोकाट प्रयत्न केला की ज्याच्यामध्ये रजिस्टर ॲग्रीमेंट असताना चालवाय दिलेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्याला माहित आहे की बाहेरनं घेऊन यायला आज जगातल्या सगळ्या हॉटेलला परमिशन आहे. त्या हॉटेलने प्रोव्हाइड केलं तर तो वेश्या व्यवसाय असतो. आमच्या हॉटेलनं कधी आयुष्यात प्रोव्हाइड केलेलं नव्हतं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि ग्रामीण भागामध्ये जोडप्याला रूम दिली की त्याला वाटतं दोन नंबर चालतं, तो विषय नाही. सुप्रीम कोर्टानं दोन सज्ञान माणसं एकत्र कुठेही राहू शकतात हे सांगितलेलं आहे. माझ्यावर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना यश आलं नाही. आणि हे सगळं अन्याय संपवायचा असेल तर त्यांची आमदारकी गेली पाहिजे. कारण जोपर्यंत त्यांच्याकडे आमदारकी आहे तोपर्यंत जगातला कुठलाही पक्ष सत्तेत आला आणि जगातल्या कुठल्याही पक्षात ते असले तरी त्यांचं कुणीही वाकडं काय करू शकत नाही.
कुठल्याही गोष्टीमध्ये. मग त्या राज्यसभेला आमदार लागत असतात, विधान परिषदेला आमदार लागत असतात, ह्यात तडजोडी होत असतात, निवडणूक फंड दिले जातात, कारवाई होत नाही. कुठपर्यंत होणार नाही? त्यांच्यावरती जोपर्यंत आमदारकीचं कवच आहे तोपर्यंत. पण पहिल्यांदाच आयुष्यामध्ये त्यांना आता कुठंतरी आपण पवार साहेबाला सोडल्याबद्दल पश्चाताप होतोय. गेल्याच वेळेस पवार साहेबांना त्यांना तिकीट द्यायचं नव्हतं. पवार साहेबांनी ह्यांची वृत्ती ओळखली होती की ह्यांना पाच सहा कारखाने काढून देऊन सुद्धा ह्यांची निष्ठा भारतीय जनता पार्टी बरोबर ईडीच्या एका नोटीसमुळे गेली होती. परंतु आमच्यातलं कुणी त्या ठिकाणी गेलं नसल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली. आता त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ह्या निंबाळकरांना ते या माढा विधानसभा मतदारसंघातून लीड देऊ शकत नाही, ही माझी खात्री आहे.
असं वाटतंय पाच वर्षानंतर परत शरद पवार गटात जायची संधी मिळाली.
मला मी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष होतो, युवकचा. माझं धोरण हे बबनराव शिंदेच्या विरोधात राहण्यामुळे ते गेले की मला फिरावं लागतंय. मी तसा पवार साहेबांचाच कार्यकर्ता, त्यांनाही माहित आहे की दोन हजार सातला जिल्हा परिषदचं तिकीट आपण बबनदादाचं ऐकून संजय कोकाटेला दिलं नव्हतं आणि दोन हजार दहाला माझ्या विरोधामध्ये माझ्या गावातल्या ग्रामपंचायती असेल किंवा त्यांचे प्रत्येकाचं धोरण असतं, जो कोणी पुढे यायसारखा दिसेल, जो कोणी त्याला संपवायचं, तर त्याही वेळेस मी कुठल्याही ह्या तालुक्यात पक्ष नाही त्या पक्षात गेलो होतो, कारण बरेचसे पुढारी सेटलमेंटचे ह्या तालुक्यात होते, म्हणून मी भाजप नाही म्हणून भाजपमध्ये गेलो होतो. आता मला काय माहिती की पाच वर्षांनी पुन्हा ते भाजपच्या कडेलाच येणार, म्हणजे मी चौदाच्या अगोदर गेलो, एकोणीसच्या अगोदर तर ते भाजपमध्ये यायला लागले.
परत माघारी गेले, परत माघारी गेले,
हा नाही, माघार त्यांना घेता आलं नाही, पण मी शिवसेनेत गेलो. मी भाजपमध्ये पद आयुष्यात राजकारण सोडून दिलं, भारतीय जनता पार्टीत जाणार नाही. मी ज्यावेळेस उभा होतो त्यावेळेस माझं त्यांनी काम केलं नाही आणि आम्ही घरदार विकून राजकारण केलं, आम्ही दलालीत राजकारण केलं नाही.
ते माघारी गेले.
संजय कोकाटेचा जाहीर आव्हान आहे, कुठल्याही पुढाऱ्यांनी सांगावं की मी ह्याला दहा रुपये दिले ते निवडणुकीत काम करायला, कुठल्याही कुणी सांगावं की ह्याची मी दहा रुपयाची बदली केली. दलाली पैसे कोणाचा घेणं हा माझ्या स्वभावातला विषयच नाही, तो कधी होणार नाही. जर मला उद्या कदाचित राजकीय अडचण झाली की भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही, मी घरी बसेन, राजकारण संन्यास घेईन. भाजप हा माझ्या आयुष्यातनं निघालेला पक्ष आहे.
बातमी लागायची शक्यता नाही.
आठ पानामुळे तर तुम्ही गेला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.